नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अगळी वेगळी रेसिपी, कोथिंबीरच्या काड्या आणि चण्याची डाळ यापासून भन्नाट रेसिपी. नक्कीच व्हिडिओ संपूर्ण पहा म्हणजे कळेल तुम्हाला काय बनवलेलं आहे. चण्याची डाळ भिजत घातलेली आहे दोन तासभर. एक वाटी चण्याची डाळ घेतलेली आहे, भिजून तेवढी झालेली आहे. आता ही कोथिंबीर कोथिंबीर घेतली नाही, कोथिंबीरच्या काड्या घेतलेल्या आहे. कोथिंबीरच्या काड्या आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत आणि नंतरच वापर करायचा आहे. कोथिंबीरच्या काड्यांमध्ये फायबर, कॅल्शियम भरपूर असल्यामुळे आपल्याला शरीरासाठी अगदी उत्तम रेसिपी होणार आहे. त्यासाठी आपण काय करणार आहोत पहा. आता मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये कोथिंबीरच्या काड्या घालून घेतलेल्या आहे. दोन चार हिरवी मिरची, लसूण, आलं हे आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, पाणी घालायचं नाही, असंच वाटायचं आहे. आता आपल्याला चण्याची डाळ भिजवलेली आहे तीसुद्धा घालून घ्यायची आहे आणि बारीक वाटायची नाही, थोडी मोठीच ठेवायची, म्हणजे दरदरी किंवा अचकचरी असं म्हणतो तशी झालेली आहे वाटून सगळी. आता आपण त्याच्यात हळद घालून आहे आणि मीठ घालायचं आहे. आपल्या रेसिपीमध्ये हिरवी मिरची, लसूण, आलं, हळद आणि मीठ हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून. एक चमचाभर म्हणजे अर्धा चमचा एवढं आपल्याला तेल घ्यायचं आहे आणि चाळणीलासुद्धा आपलं हाताने तेल लावून घ्यायचं आहे. आता त्याच हाताने तेलाच्या आपलं मिश्रण एकत्र करायचं आहे. म्हणजे आपण कोथिंबीरच्या काड्या घातलेल्या आहेत आणि हिरवी मिरची, आलं, लसूण, मीठ, हळद. आता एवढं पुरेसं आहे त्याच्यासाठी. मिक्स झाल्यानंतर आपण आता चाळणीवर ठेवून घ्यायचं आहे. आपल्याला त्याच्या वड्या करायच्या नाही किंवा मुटकीही करायची नाही, वेगळाच पदार्थ आहे आणि पारंपरिक पदार्थ आहे हा, पण मी वेगळ्या पद्धतीत केलेला आहे. कारण पारंपरिक पदार्थ हा थोडं तेल जास्त लागतं आणि अशा पद्धतीत केल्यानंतर तेलाचं प्रमाण कमी लागतं.
त्यामुळे आपण हा पदार्थ ह्या पद्धतीत करणार आहोत. आता पाणी ठेवलेलं आहे खाली, त्यामध्ये चाळण उपडी करून ठेवायची आहे आणि आपलं मिश्रण कोथिंबीरच्या काड्या आणि चण्याच्या डाळीचं वाफून घ्यायचं आहे दहा मिनटं. ते दहा मिनटाच्या आतसुद्धा होतं वाफून, फक्त आपण चेक करायचं झालं का नाही ते. सुरीचं टोक घालायचं आणि चेक करायचं, पटकन होतं आणि ही रेसिपी बनवायलासुद्धा दहा मिनटं पुरेसी आहेत. आता झालेलं आहे आपलं वाफून आणि आपली चण्याची डाळ शिजलेली आहे. भिजवलेली चण्याची डाळ असल्यामुळे पटकन शिजली जाते. आता त्याच भांड्यामध्ये आपण हे सगळं मिश्रण तोडून घ्यायचं आहे आणि थोडासा भुगा करून घ्यायचा. आपल्याला याची वडी वगैरे काही करायचं नाही. पारंपरिक पदार्थ आहे जुन्या काळचा, म्हणून तुम्हाला जरा वेगळाच वाटेल आणि तुम्ही कधी केलाही असेल, तुमच्याकडे याला काय म्हणतात ते सुद्धा मला सांगा. आता भुगा केलेला आहे सगळ्या मिश्रणाचा आणि त्यासाठी आपल्याला पुढे काय करायचं आहे पाहू. थोडं गरम असतानाच करायचं आहे आणि थंड झालं तरीसुद्धा होतं, काही प्रॉब्लेम होत नाही. गरम असल्याने हाताला चटके बसतात, म्हणून पाण्याचा हातसुद्धा तुम्ही लावून करू शकता. ह्या प्रमाणे भगरू करून घ्यायची आहे. आता आपल्याला एक कढई ठेवून द्यायची आहे तापायसाठी आणि त्याच्यात तेलही घालायचं आहे दोन चमचेभर. जिरी मोहरी आणि हिंग ह्याची फोडणी द्यायची आहे. त्याचा स्वाद अप्रतिमच येतो हिंगामुळे आणि चण्याची डाळ असल्यामुळे आपल्याला बाधतही नाही. आता आपण हिरवी मिरची दोन तीन कापून घालायची आहेत, जास्त बारीक करायच्या नाही, उभ्या कापून फोडणीमध्ये घालायच्या आणि कढीपत्ताही भरपूर घालायचा. दोन मोठे कांदे आहेत ते सुद्धा आपल्याला घालून परतून घ्यायचे आहेत. आता फोडणी तर छान होणारच आहे आणि कांदे घातल्यामुळे आपल्याला थोडं मीठही घालायचं आहे. आपल्या मिश्रणामध्ये मीठ घातलेलं आहे ते लक्षात ठेवून अंदाजाने मीठ घाला कांद्यापुरतं, म्हणजे आपला कांदा आळणी लागणार नाही. मीठ घालायच्या आधी सगळं परतून घेतल्यावर मीठ घातले आता आणि परतायचं आहे परतही.
थोडा लाल झाला का आपण हळद घालायची आहे अर्धा चमचा, तीही परतून घ्यायची आहे तेलामध्ये. आणि झाकण ठेवून आपल्याला थोडासा कांदा मऊसर होऊन झाल्यानंतर झाकण काढायचं आहे, हलवून घ्यायचं आहे. आणि आपल्याला त्याच्यात एक अजून एक पदार्थ घालायचा आहे, तो म्हणजे काश्मीरी लाल घाला किंवा बेडगी मिरची घाला किंवा तुमच्याकडे लाल तिखट असेल तेही चालेल. फक्त आपल्याला कलरसाठी घालायचं आहे, पण त्याचा चवही छान लागते. आता आपण हे डाळीचं मिश्रण भगर करून ठेवलेलं ते सुद्धा त्याच्यात घालायचं आहे आणि सगळं एकजीव करून आपल्याला परतून घ्यायचं आहे. याला आमच्याकडे मोकळं आळण म्हणतात किंवा मोकळं झुणकाही म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात हे सुद्धा सांगा. आमच्या गावाला असं मोकळं आळण केल्यानंतर शेतालाही घेऊन जातात, भाकरीसोबत अप्रतिमच लागतं. पाण्याचा जास्त वापर न केल्यामुळे आपण हे दोन दिवसे दोन दिवसही टिकून राहणारा हा पदार्थ आहे. प्रवासाला तुम्ही गेलात तरीसुद्धा हा पदार्थ घेऊन जाऊ शकता. छान आता आपल्याला परतून घ्यायचं आहे कांद्यामध्ये आणि एक वाफ काढायची आहे, त्यामुळे आपल्याला झाकण ठेवून घ्यायचं आहे. झाकण ठेवल्यानंतर छान वाफ बसल्यानंतर आपल्या पदार्थाला चवही चांगली येते आणि सगळं मिश्रण एकजीव झाल्यानंतर अफलातून चवीचं मोकळं आळण होतं. झालेलं आहे पहा, एकदा चमचा फिरवायचा आहे त्याच्यामध्ये, पाहायचं आहे आपल्याला व्यवस्थित झालं का नाही ते. खाली अजिबात चिटकत नाही असं परतल्यानंतर आणि मोकळंही झालेलं आहे, पाहू शकता तुम्ही. म्हणूनच याला म्हणतात मोकळं आळण. नक्की करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा. मोकळं आळण तुम्ही बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी किंवा चपातीसोबतही छानच लागते. तुम्हाला जर कुठे प्रवासाला जायचं असलं तर नक्कीच चपातीबरोबर हा पदार्थ घेऊन जा, दोन दिवस तरी टिकायला मदत होईल. छान कोथिंबीर घालायची आहे भरपूर अशी. आता परतही हलवून घ्यायचं आहे कोथिंबीर घातल्यानंतर आणि वाढायला घ्यायचं आहे. तुमच्या मैत्रिणीसोबत सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, त्यांनाही तेवढंच आवडेल मोकळा आळण आणि झटपट होणार आहे. तेलाचं प्रमाणही कमी लागतं, नाहीतर तुम्ही असं करायला घेत घेतलं तर तेल जास्त लागतं आणि शिजायलाही वेळ लागतो आणि सारखं परतत राहावं लागतं.
ते चिटक चिटकण्याचा संभव असतो खाली, म्हणून आपल्याला सारखं हलवत राहायला लागतं. म्हणून तेलाचं प्रमाण कमी प्रमाणात केल्यामुळे आपलं झुणका किंवा मोकळं आळण भारीच झालेलं आहे. छान पदार्थ आहे चवीचा, नक्कीच करून पहा. आणि तुम्ही कुठून व्हिडिओ पाहता, तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात का हे सुद्धा सांगा. बाय मैत्रिणींनो, भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत कोथिंबीरच्या काड्यापासून बस बनवलेलं मोकळं आळण नक्कीच चवीला भारी लागणार आहे. बाय मैत्रिणींनो, भेटूया पुढच्या रेसिपीत. Bye bye.